नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे की सायली डायरी लिहित अर्जुनच्या आठवणीत रमून जाते. त्यानंतर प्रिया लपून किल्ल्या घेऊन अर्जुनच्या कॅबिनच्या बाहेर येते आणि गोरेबाईंना किल्ल्याचे छाप साबणावर मारून आणायला सांगते. गोरेबाई हे काम करायला जातात. त्यानंतर प्रिया, मी संध्याकाळी येते फाईल घ्यायला, तुम्ही या किल्ल्या अर्जुनच्या टेबलाखाली नेऊन टाका असं गोरेबाईंना सांगून तिथून निघते. सायलीचा कॉल अर्जुनला येतो. अर्जुन कॉलवर बोलत असतो तेव्हा चैतन्य प्रिया कॅबिनमध्ये आहे हे दाखवतो. अर्जुन प्रियाकडे बघतो तेव्हा प्रिया मी निघते असं बोलून निघून जाते. सायली अर्जुनला विचारते, प्रिया ऑफिसमध्ये का आली? दुसरीकडे महिपत पवार वकील घरी बोलून साक्षी या केसमधून बाहेर कशी पडणार असं विचारतात. दुसरीकडे अर्जुन घरी येतो तेव्हा सायली प्रिया ऑफिसमध्ये का आली होती असं विचारते. तेव्हा माहीत नाही पण तिने मला मिठी मारली असं अर्जुन सांगतो. हे ऐकून सायलीला राग येतो, पण प्रिया ऑफिसमध्ये मुद्दामच आली होती, ऑफिसमध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आहे असं म्हणत तो आणि सायली ऑफिसला निघतात. ऑफिसमध्ये पोचल्यावर त्याला चावी आपल्याकडे नाही हे जाणवतं, तर सायलीला चावी मिळते. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की प्रियाला सायली आणि अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल मिळते आणि सायली पुन्हा फाईल बघायला जाते तेव्हा ती फाईल नाही हे पाहून घाबरते. आता प्रिया ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य सर्वांसमोर उघड करणार का की सायली अर्जुन प्रियाला शोधणार हे पाहणं मालिकेत रंजक ठरणार आहे.